नमस्कार, मी डॉक्टर आकांक्षा घुगरे आपल्या सर्वांचं श्रीकृष्ण होमिओपॅथी या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते. Pavsala हा जरी हवा हवाचा ऋतू वाटला तरी Pavsala आणि आजार ह्यांचा फार जुना संबंध आहे. पावसाळ्यामध्ये श्वसनाचे आणि पोटाचे आजार हे ठरलेलेच असतात. पचनक्रिया ही पावसाळ्यामध्ये मंदावते. मग आता पावसाळ्यामध्ये कुठला आहार आहे हा तुम्ही टाळला पाहिजे आणि कुठल्या अन्नपदार्थांचं तुम्ही सेवन केलं पाहिजे ज्यामुळे तुमचं आरोग्य नीट राहील, ह्याविषयी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. धान्य जर पाहायचं झालं तर गहू हे पचायला हलके आणि ज्वारी आणि बाजरीच्या तुलनेत जास्त प्रमाणामध्ये स्निग्धता त्याच्यामध्ये असते, त्यामुळे ज्वारी आणि बाजरीपेक्षा गहू तुम्ही वापरू शकता. गहू वापरताना गव्हाच्या चपाती किंवा पोळीपेक्षा गव्हाचे फुलके जर तुम्ही तूप लावून खाल्ले तर ते पचायला चांगले पडतात. त्याचप्रमाणे भात हा जुना खायचा, म्हणजे एक वर्षापेक्षा अधिक कालावधीचा जो भात असतो हा तुम्ही खाऊ शकता. तो जो तुम्हाला अवेलेबल होत नसेल तर तुम्ही तांदूळ हा थोडासा भाजून त्याचा बनवलेला भात तुम्ही खाऊ शकता. मूग डाळ असेल, मसूर डाळ असेल किंवा मूग असतील, हे पचायला हलके असतात. ह्याची उसळ किंवा ह्याची भाजी किंवा ह्याचं वरण बनवून तुम्ही खाऊ शकता. मात्र स्प्राउट्स जे असतात, म्हणजे काही लोकांना सवय असते की कच्चं कडधान्य त्यांना मोड आणायचे आणि ते कच्चे खायचे, हे मात्र पचायला जड असतात, त्यामुळे ते तुम्ही टाळले पाहिजेत. दूध किंवा दुग्धजन्य पदार्थ जे आपण म्हणतो हे खावे की नाही, तर दूध हे गरम करून तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर वारंवार सर्दी खोकला होत असेल तर त्या दुधामध्ये तुम्ही हळद, गवती चहा किंवा सुंठ टाकून असं गरम दूध जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला त्याचा फायदा दिसून येतो. दही आणि ताक हे वारंवार सर्दी होत असणाऱ्या लोकांनी टाळलं पाहिजे. मात्र अपचन आणि जुलाबाची जर तुम्हाला समस्या होत असेल तर मात्र जे ताजं दही असतं त्या ताज्या दह्याचं ताक बनवायचं आणि हे ताजं ताक जे असतं याच्यामध्ये हिंग, जिरं आणि सेंधव मीठ टाकून हे ताक जर तुम्ही थोड्या प्रमाणामध्ये घेतलं तर तुम्हाला त्याचा फायदा दिसून येईल. आता पावसाळ्यामध्ये भाज्या कुठल्या खाव्या, तर पालेभाज्यांच्या तुलनेमध्ये फळभाज्या ह्या तुम्ही जास्त प्रमाणामध्ये खाल्ल्या पाहिजेत. फळभाज्यांमध्ये मग भेंडी असेल, दुधी भोपळा असेल, लाल भोपळा असेल, दोडकं असेल, शेवगा असेल किंवा कारली असतील, ह्या प्रकारच्या भाज्या तुम्ही खाऊ शकता. आता पावसाळ्यामध्ये पाणी हे कुठलं घेतलं गेलं पाहिजे, तर पावसाळ्यातलं पाणी हे नवीन असतं, त्याचप्रमाणे ते गढूळ असतं, त्यामुळे पावसाळ्यात उकळून थंड केलेलं पाणी जर तुम्ही पिलं तर ते पचायला हलकं असतं. असं पाणी उकळताना त्याच्यामध्ये जर तुम्ही एखादी लवंग किंवा एखादं मिरट जर ते टाकलं तर हे पाणी पचायला चांगलं ठरतं. त्याचप्रमाणे पावसाळ्यामध्ये आर्द्रता ही वातावरणामध्ये जास्त असते, त्यामुळे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात, बॅक्टेरिया, व्हायरस असतात, ह्यांची वाढ व्हायला हे वातावरण अतिशय उत्तम ठरतं. त्यामुळे घरात जर एखादा औषधी किंवा सुगंधित धूप जर तुम्ही लावला तर असे जे किटाणू असतात किंवा असे जे जीवजंतू असतात ह्यांची वाढ थांबते आणि त्यामुळे आजारांपासून आपण दूर राहतो. आता कुठले पदार्थ आहेत जे तुम्ही टाळले पाहिजेत, तर जे पचायला जड असणारे पदार्थ असतात, जे बेकरी प्रोडक्ट्स असतात, मांसाहार असतो, किंवा जे बाहेरचे अन्नपदार्थ असतात, थंड पदार्थ असतात, आईस्क्रीम असेल, मिल्कशेक असेल, हे तुम्ही टाळले पाहिजेत. त्याचप्रमाणे जर तुम्ही दिवसा झोपत असाल तर हे देखील तुम्ही पावसाळ्यामध्ये टाळलं पाहिजे. श्रोतेहो, या टिप्सचा जर तुम्ही वापर केला तर पावसाळ्यात तुमचं आजारांपासून नक्कीच रक्षण होईल. तुम्हाला देखील जर माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.